चांगल्या नवऱ्याची 20 लक्षणे. प्रत्येक स्त्रीला असा नवरा मिळाला तर तिचे जीवन सुखी, आनंदी आणि समाधानी होते. एक आदर्श पती हा बायकोबरोबर नेहमी प्रामाणिक व एकनिष्ठ राहतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आदर्श नवरा पती आपल्या बायकोवर कधीही संशय घेत नाही. तिला पूर्ण स्वातंत्र्य देऊन तिच्यावर विश्वास ठेवतो. आदर्श पती आपल्या बायकोला कधी रागाने मारहाण करत नाही. चार चौघात बायकोचा अपमान न करता एकांतात तिची समजूत काढतो. एक आदर्श नवरा बायकोला मानसन्मान देतो, कारण घरातील इतर कोणाकडूनही जरी मानसन्मान मिळाला नाही तरी नवऱ्याकडून तो मिळावा ही बायकोची प्रामाणिक अपेक्षा असते. बायको ज्या वेळेला आजारी असते, तिची तब्येत बरी नसताना तिची चिडचिड आणि अस्वस्थता समजून घेतो. या दिवसात तिची काळजी घेतो. स्वतःच बायकोचे कौतुक करून आणि तिच्यातील चांगल्या गुणांचे कुटुंबात व घराबाहेर सुद्धा तोंड भरून कौतुक करतो. एक चांगला नवरा कुटुंबाच्या भविष्याबद्दल आणि महत्त्वाच्या नियोजनाबद्दल आणि एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बायकोशी चर्चा करतो, तिचे मत विचारतो, तिला महत्त्व देतो. बायकोचे आणि घरातील लोकांचे जर भांडण लागले तर स्वतःच्या घरच्यांचे व बायकोचे मत सुद्धा, तिची बाजू, तिचे म्हणणे समजून घेतो. जुनी भांडणे आणि घडून गेलेल्या गोष्टी उगाळत न बसता आनंदी आणि उज्ज्वल भविष्यासाठी बायकोची साथ देतो. आपले कुटुंब, घरदार सर्व काही सोडून तुमच्या घरी आलेली आणि तुमच्या घराला तिनं सर्वस्व मानलेली बायको रागावलेली असेल तर तिची हळूवार समजूत काढा. तिची जर चिडचिड, रागराग होत असेल तर कारण विचारा. घरकाम, मुलांचा अभ्यास ही काही फक्त बायकोची एकटीची जबाबदारी नाही हे जाणतो आणि हातभार लावतो. बायकोच्या प्रगतीला हातभार लावून तिला प्रोत्साहन देतो. दिवसभर घरातच वावरणाऱ्या बायकोचे मन प्रसन्न करण्यासाठी तिला किमान वीकेंडला किंवा जमेल तसे बाहेर फिरायला नेतो. ऑफिस किंवा कंपनीतील कामाचा ताण, राग बायको मुलांवर गाऊन काढत नाही. बायकोला योग्य ते स्वातंत्र्य देतो. तिला गुलामासारखे स्वतःच्या बंधनात ठेवत नाही.
ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणचे किस्से बायकोसोबत शेअर करतो. बायको घरकाम करते म्हणून तिला कमी लेखत नाही. तिचे कामसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे हे तो जाणतो. बायको ही नेहमी नवऱ्याच्या घरच्याचा आदर करते, त्यांना मानसन्मान देते, त्यांच्या आनंदाचा विचार करते. म्हणून चांगला नवरा हा बायकोच्या माहेरच्या लोकांचा आदर करतो. एक लक्षात घ्या, जो पुरुष योग्य पती असतो त्याला माहीत असते की संसार हा एकजुटीने समजूतदारपणाने होतो. त्यामुळे तो बायकोशी योग्य वर्तणूक ठेवतो. बायकोच्या नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात, तशाच नवऱ्याच्याही बायकोकडून काहीतरी अपेक्षा असतात आणि त्या नवऱ्याच्या अपेक्षानुसार बायको जर वागली तर नवरा कधीही तिच्याशी गैरवर्तन करत नाही. त्याचबरोबर नवराही तिच्याशी व्यवस्थित वागला तर बायकोही काही चुकीचे वागत नाही. सुखी संसाराची हेच रहस्य आहे की नवरा बायको एकमेकांना समजून घेतात, एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण करतात. मित्रांनो, तुम्हाला हे विचार कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.